जसजसं वय वाढत जातं ना तसतसं म्हातारपणाची खुणा आपल्या चेहऱ्यावर दिसतात. कुणाच्या कुणाच्या चेहऱ्यावर दिसतं, कोण कोण टेन्शनमध्ये आलेलं आहे की माझ्या चे-, चेहऱ्यावरती सुरकुत्या, पिगमेंटेशन, पिंपल्स, डाग अशा चेहरा भरून गेलेला आहे आणि तुम्ही काही रेमेडी ट्राय केलं तर तुमचा चेहरा अजिबात म्हणजे व्यवस्थित होत नसेल तर ही रेमेडी फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही काही घाबरू नका. फक्त मी घरातले इंग्रेडिएंट जे किचनमध्ये अवेलेबल असते, जे आपल्यासाठी एक, अ, छान प्र-, इंग्रेडिएंट आहेत, मी आज तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येकाला वाटतं की चमकदार आणि निरोगी त्वचा असते, परंतु असं नाही की आपली च-, सगळ्यांचा चेहरा एकदम क्लिअर आणि चांगला असतं. तर काही काहींना खूप पिंप-, पिंपल्सही येते, पिगमेंटेशन होतं आणि काही इतर वेगळे वेगळे प्रॉब्लेम असतात. ते सगळे प्रॉब्लेमचं एकच सोल्युशन घेऊन आलेलं आहे. फक्त दोन पदार्थ आपल्या जे किचनमध्ये अवेलेबल आहेत मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे नैसर्गिक आहे, तुम्ही क-, लावू पण देखील, लावू देखील शकता आणि हे आपण रोज समावेश करतो आपल्या आहारामध्ये, तर घाबरू नका, मी असं काहीच तुम्हाला शेअर करणार नाही. तर फक्त फक्त आपल्या किचनमधले इंग्रेडिएंट वापरून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर friends, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. मी असं कधीच बोलत नाही, पण आज मी बोलत आहे व्हिडिओमध्ये. असं कोण कोण म्हणतं तुम्ही असं बोलतच नाही, म्हणून प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच जण मला विचारतात की तुम्ही सबस्क्राईब करायला सांगतच नाही कधी पण, तर मी आज तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि, अ, व्हिडिओ तुम्हाला आवडला प्लीज लाईक देखील करा आणि एक कमेंट, तुमचा एक जर कमेंट आला तर मला खूप म्हणजे खूप मोटिवेट भेटतं आणि कारण की मी जे व्हिडिओ बनवत आहे त्याला मला थोडंसं काय म्हणतो थो-, थोडीशी एनर्जी भेटते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक देखील करा आणि माझ्या रेमेडीला लाईक करा. तर सगळ्यात पहिले एक मी बाउल घेतलेला आहे खाली आणि हे मी घेतलेलं आहे सगळ्यात फेवरेट आणि मोस्ट इम्पॉर्टंट आहे हे. तर मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नसेल तर तुम्ही तांदूळ भिजत घालून त्याला ग्राइंड करू शकता, सं-, स्वच्छ धुवून तुम्ही घरातल्या घरात पीठ तयार करू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्ही बाहेरचं घेत असाल तर ते खूप म्हणजे स्मूथ होतं, जर आपण घरात, अ, पिसलं तर ते व्यवस्थित होत नाही, ग्राइंड केलं तर, तर शक्यतो तर तुम्ही हे ध्यान ठेवा. तर त्याच्यानंतर मी हे घरचं जे, अ, इंग्रेडिएंट आहे ते घेत आहे. म्हावळाचं मध म्हणतो आपण, जे हनी असतं ते मी घरचं घेत आहे. घरचं म्हणजे माझ्या शेतात काढलेलं असतं, जे झाडाला लागतं. त्याच्यानंतर मी थोडंसं लिंबू घेतलेले आहे. ज्यांना लिंबू आवडत नाही ते स्किप देखील करू शकतात, पण हा एक म्हणजे एक व्हिटॅमिन सी भेटतं आपल्या चेहऱ्याला. हे सगळे जे इंग्रेडिएंट वापरलेले आहे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. तर तुम्हाला हे व्हिटॅमिन ईची वगैरे तुम्हाला गोळी आवडत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. फक्त तांदळाचं पीठ आणि दही दोन्हीच वापरू शकता. पण ही मी हे इंग्रेडिएंट घातलेले आहे, पण खूप इम्पॉर्टंटही आहे.
तर मी बघू शकता हे दही जे माझ्याकडे जास्त पातळ होतं म्हणून मी असे गाळून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला एक थिक पेस्ट बनवायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावर एक छान ग्लो द्यायचा आहे म्हणून मी असं गाळून घेतलेलं आहे. तुम्ही नसेल तर तुमच्याकडे कॉटनचा कपडा देखील घेऊ शकता, पण मी जास्त गाळलेले नाहीये, फक्त जे पाणी आहे जास्त ते मी गाळून घेतलेले आहे. एक पाच मिनिटं मी अगोदर असं काढून ठेव काढून ठेवलं होतं. मी एका हाताने शूट करत होते म्हणून मला व्यवस्थित म्हणजे मिक्स करता येत नव्हतं. तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करत आहे. चांगलं मिक्स होणं खूप गरजेचं आहे. जे आपण इंग्रेडियंट टाकलेले आहेत मध्ये ते चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याचा रिझल्ट छान येतो. तर बघू शकता ह्याला स्टोअर करून अजिबात ठेवू नका. जेव्हा तुम्हाला स्किनला अप्लाय करायचं. तर चला मग रेमेडीला सुरुवात करूया. तर माझा स्किन बघू शकता किती डल झालेली आहे. मी बरेच दिवस झाले काही अप्लाय केले नव्हते. तर सगळ्यात पहिले स्टेप आहे आपला चेहरा क्लीन करणं. माझा व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून मी चेहरा अगोदर स्वच्छ करून घेतलेले आहे, त्याच्यानंतर ही स्टेप करत आहे. तर मी थोडीशी किंचित साय घेतलेली आहे, जे आता आपल्या दुधावरची आपण साय करतो, जे तूप बनवतो ते साय घेतलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी म्हणजे हळद टाकलेली आहे, आंबे हळद टाकलेली आहे. ते आपल्या चेहऱ्यावर अजिबात स्टेन सोडत नाहीये. जर तुम्ही घरची हळद घेत असाल तर खूप म्हणजे खूप कमी घ्यायचं आहे, ते स्टेन सोडतं चेहऱ्यावरती, पण लावण्यात लावणं पण तितकंच गरजेचं आहे, कारण की हळद अँटीसेप्टिक आहे आणि आपल्या चेहऱ्यावरचं पूर्णपणे आपला चेहरा क्लीन करतो आणि आपल्या चेहऱ्यावर वेगळं ग्लो येतो. तर जे ज्यांना पोटात काही इतर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही सकाळी सकाळी अंशापोटी जेव्हा म्हणतो ना आपण, जेव्हा उठतो बिना ब्रश करा करण्याच्या अगोदर तुम्हाला कोमट पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून जरी पिलं तर तुमचे पिंपल्स, पिगमेंटेशन किंवा पोटात इतरही काही प्रॉब्लेम असेल तर ते नक्की बरं होतं. तुम्ही ट्राय करा. मी असं नाही सांगते की असं मी असं मी सांगितले म्हणून तुम्ही ट्राय करू नका. फक्त तुम्ही एखादा ट्राय करून बघा. मी जे रेमेडी सांगते तर तुम्हाला नक्की फायदा होतो. आणि असं नाही की मी तुम्हाला डायरेक्ट असं सांगते, जेव्हा मी यूज करते, जेव्हा मला त्याचं रिझल्ट येतं तेव्हाच मी तुम्हाला कुठली पण व्हिडिओमध्ये गोष्ट शेअर करते. असं नाही की मी हवेत तुम्हाला सांगते. तर प्लीज ट्राय करून बघा. एक पंधरा दिवस किंवा वीस दिवस तुम्ही ट्राय करून बघा. फक्त अंशापोटी तुम्हाला गरम कोमट पाण्यात घ्यायचं आहे. तर बघू शकता हे किती डस्ट निघत आहे माझ्या चेहऱ्यावरती. मी चेहरा धुतले तरी एवढं घाण निघत आहे चेहऱ्यावरती. कॅमेऱ्यामध्ये कधी कधी क्लिअर दिसत नाहीये, कारण की माझ्या घरात लाईट येते पण मी इथं जास्त बेसिनच्या पुढे उभं उभं राहून मी व्हिडिओ करते म्हणून ते व्यवस्थित दिसत नाहीये. मी बाहेर जर केलं तर असेल तर मला तोंड धुवायला खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून मी इथं बेसिनच्या पुढेच व्हिडिओ बनवते. तर चांगला अगोदर क्लीन करून घेतल्यानंतर चेहरा धुवायचा आहे तुम्हाला साध्या पाण्याने. कोमट पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम पण नाही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता हा किती छान झालेला आहे. पहिला स्टेप पूर्ण केले, त्याच्यानंतरच माझी म्हणजे फिफ्टी पर्सेंट प्रॉब्लेम पूर्ण झालेली आहे. आता सध्या कोरियन मास्क इतके म्हणजे इतके चालू आहेत ना आपल्या सोशल मीडियावरती, कुठं कुठं तुम्ही बघत आहे कोरियन मास्क आणि कोरियनची स्किन इतकी छान असते, कारण की ते सध्या राईस फ्लोअर जास्त यूज करते चेहऱ्यावरती आणि त्यांचं अन्न तेच असतं की जास्त तेच यूज करतात, पण आपण जास्त खात नाहीये, पण समावेश करतो आपण आपल्या आहारामध्ये, तर आपण ते स्किनला देखील लावत आहे. तर असं नाही की आपली कोरियन सारखी स्किन होणार आहे, ते सगळं खोटं आहे. आपलं स्किन टोन जे आहे त्याच्यापेक्षा एक शेड म्हणजे छान होतं, आपली स्किन एकदम ब्राईट होत नाहीये. असं नाही की तुम्ही आज लावलेला आहे आणि लगेच तुम्हाला उद्या पूर्ण गोरे दिसणार आहे, अशी कुठलीच रेमेडी म्हणजे तुमचा चेहरा करत नाहीये. तर ते डोक्यातलं तुम्ही पहिल्यांदा काढून टाका. कुठली पण किती पण महाग क्रीम घ्या, किती पण महागडे ट्रीटमेंट घ्या तुम्ही चेहऱ्यावरती, तर तुमचा चेहरा जेवढं म्हणजे तुमचं चेहरा गोरं होणार नाहीये. जेवढं तुमचं स्किन टोन आहे तेवढंच थोडं जास्त थोडंसं येईल, त्याच्यामध्ये ग्लो येईल तुमच्या चेहऱ्यावरती आणि तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स इतर काही प्रॉब्लेम इतर काही प्रॉब्लेम येत नाहीत तुमच्या स्किनला. तर तुम्ही हे आठवड्यात दोन वेळा जरी केलं तर सफिशियंट आहे तुमच्या स्किनसाठी. आणि इतर मी सांगते की तुम्हाला डेली म्हणजे तुमच्यासाठी एक अर्धा तास तरी काढायला पाहिजे, कारण की आपण हाऊसवाईफ आहेत. मग त्याच्यानंतर आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही, तर योगा करणं खूप गरजेचं आहे आणि वॉकिंग करणं पण तितकंच गरजेचं आहे आहे. असं नाही की आपण घरचे कामं करतो त्याच्या आपल्याला व्यायाम होता असं नाही. तुम्हाला योगा करण्याचं म्हणजे खूप खूप गरज आहे आणि तुमच्या तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण म्हणजे जितकं आपण आपल्या शरीराकडे लक्ष देतो तितकं आपलं शरीर इतकं छान होतं ना, तुम्हाला कुठल्याच म्हणजे ट्रीटमेंटची गरज लागणार नाही. तुमच्या हेल्थ एकदम फिट करतो योगा. तुम्ही फक्त थर्टी मिनिट योगा करा, इतकं छान म्हणजे तुमची स्किन पण होती, तुमचे हेअर पण होते, तुमची बॉडी पण छान असती आणि तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर प्लीज असं कोण आहे जे स्वतःला वेळ देत नाही, तर प्लीज आजपासून द्यायला स्टार्ट करा. पैसे महागा महाग येत नाही, वापिस येत नाहीत. आपलं शरीर किती पण पैसे कमवा, तुम्हाला पैसे म्हणजे तुमच्या शरीराला वाचू शकत नाही. तर प्लीज असं करू नका. पैसा सगळं नाहीये, आपलं शरीर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर शरीराला जपा आणि तुमच्या स्किनला, तुमच्या हेअरला चांगलं जपा, म्हणजे तुम्हाला क-, इतर काही करण्याची गरज लागणार नाही. तो तुम्हाला फक्त तीस मिनिटं द्यायचं आहे तुमच्या बॉडीला, जास्त द्यायची गरज नाहीये की तुम्हाला म्हणजे क्लासेस घ्यायची गरज आहे. जर तुम्ही न तुमच-, तुमच्याकडे फोन आहे सध्या, तुम्ही फोनमध्ये वेळ घालवता, त्याच्यापेक्षा तुम्ही म्हणजे तुमच्या बॉडीला वर्कआउटला थोडंसं ध्यान द्या, तुमच्या बॉडीला ध्यान द्या, तर तुम्ही एकदम सुंदर दिसाल आणि एकदम छान दिसाल. असं नाही की तुम्ही जास्त महागडे क्रीम वापरूनच तुम्ही सुंदर दिसाल, असं नाहीये. प्रत्येक माणूस स्वतःमध्ये खूप सुंदर असतं, फक्त ते म्हणजे तुम्हाला स्वतःला वेळ द्यायची खूप गरज असते आणि योगा करणं तितकंच गरजेचं असतं. तर मी तुम्हाला छोटीशी ही क्लिप शेअर करून मला असं वाटतं थोडंसं म्हणजे तुम्हाला एक इन्करेज दिलेले आहे. त्याच्यानंतर मी फेस वॉश केलेला आहे, बघू शकता किती छान ग्लो आलेला आहे. तर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे, जास्त सुकून द्यायचं नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. त्याच्यानंतर तुम्हाला वाईप अप करून घ्यायचं चेहरा, म्हणजे थोडंसं सुकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक, अ, तुम्ही अलोवेरा लावत असेल तर अलोवेरा लावा, तुम्ही संध्याकाळी करत असाल तर थोडंसं चेहऱ्याला ऑइल लावून तुम्ही झोपू शकता, म्हणजे मसाजिंग ऑइल असतं किंवा नाईट रुटीन कर-, करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी इथं थोडंसं मॉइश्चरायझर लावणार आहे. तर मॉइश्चरायझर खूप इम्पॉर्टंट आहे, अजिबात स्किप करू नका. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जर तुम्ही बाहेर, बाहेर जात असाल किंवा दिवसाच्या वेळेस करत असाल तर प्लीज सनस्क्रीन नक्की वापरा.
तर फ्रेंड्स, माझी व्हिडिओ कशी वाटली, माझी रेमेडी कशी वाटली, तुम्हाला थोडी जरी माझी रेमेडी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला रिक्वेस्ट आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि माझी प्रेझें प्रेझेंटेशन थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक देखील करा. हा माझा चेहऱ्यावरचा ग्लो आहे, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इतकी खुश झालेली होते ना मी, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं मॉइश्चरायझर घेतलेलं आहे ना, हातावर छान रब करत आहे. जे आपण क्रीम घेतलेली आहे थोडंसं गरम करून आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. जे आपल्या हाताला हीट असतो ना ते कसल्याच म्हणजे टूलला नसतं, तर चांगलं गरम करून तुम्हाला एक मसाज द्यायचा आहे लावल्यानंतर. आणि खूप छान तुमची स्किन जसं आहे तसं खूप सुंदर आहे. असं नाही की माझी बघितली तर हा ताईची स्किन किती छान आहे, तिची स्किन कशी आहे, माझी स्किन अशी का नाही आहे, असं अजिबात म्हणू नका. सगळ्याची स्किन म्हणजे वेगळी वेगळी असती, जसं त्यांनी सुंदर असते, फक्त त्याचं बघण्याचं नजरिया वेगळं वेगळं. तुम्ही स्वतःमध्ये खुश राहायला शिकला ना, तुम्हाला कुठलीच गो गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यावर अफेक्ट करणार नाही किंवा तुमच्या स्किनवर करणार नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. आणि माझी बडबड आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. बाय.